सोमया आयुर्वेदिक महाविद्यालय भद्रावती येथील मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आज जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर या ठिकाणी आलेले आहेत. या विद्यार्थ्यांनी प्रथम वर्षाला प्रवेश घेऊन 4 महिने झालेत, परंतु तेथील मॅनेजमेंट या विद्यार्थ्यांना द्वितीय वर्षाची फी आत्ताच भरा म्हणून अशा प्रकारचा तगादा त्यांच्या मागे लावलेला आहे आणि त्यांच्यावरती दबाव वाढवत आहे आणि याचा परिणाम विद्यार्थ्यांवरती होत आहे. विद्यार्थ्यांनी नुकतंच आता 4 महिने झाले त्यांनी त्यांच्या मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि पुढच्या वर्षीची फी त्यांना आताच मागत आहे. हे विद्यार्थी गोरगरीब विद्यार्थी, या कष्टकऱ्यांचे पोरं आहे आणि या विद्यार्थ्यांनी ओबीसी सेवा संघाकडे तक्रार दिली आणि त्यामुळं आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांच्यावर होणारा जो काही अन्याय आहे, अत्याचार आहे, तो थांबला पाहिजे. त्यासाठी ओबीसी सेवा संघाने मागणी केलेली आहे की येत्या 7 दिवसामध्ये जर या विद्यार्थ्यांना अशाच प्रकारचा जर समजा तगादा लावत असेल फीसाठी, तर येत्या 7 दिवसामध्ये ओबीसी सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि त्यामुळं आम्ही शासन प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून विनंती केलेली आहे की या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे फीसाठी त्रास देऊ नये आणि अशा प्रकारे जर समजा होत असेल तर त्या ठिकाणी ओबीसी सेवा संघ ताकदीने या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहणार.